Hello friend, welcome back to Learn English YouTube channel. आज आपण शिकणार आहे यू, ज्याचा फोनिक साऊंड आहे ओ, फॅमिलीचे शब्द शिकणार आहोत. तर व्ही सी म्हणजे होते वोवेल्स प्लस कॉन्सोनंट, म्हणजे स्वर आणि व्यंजन एकत्र आले की नवीन शब्द तयार होतो. उदाहरणार्थ you plus N बराबर अन, you plus जी बरोबर यू जी म्हणजेच अग. तर असेच आपण छोटे छोटे शब्द वाचायला आणि लिहायला शिकणार आहोत. हे शब्द खूप सोपे आहेत आणि यामुळे तुम्हाला वाचन आणि शब्दरचना लवकर समजेल. तर चला तर चालू करूया आजच्या व्हिडिओला. तर आज आपण शिकणार आहे तीन पॉईंट फाईव्हमध्ये यू, ज्याचा फोनिक साऊंड आहे अ. तर या अचा फॅमिली व्ही सी आणि C V C word. V C म्हणजे होते वोवेल्स आणि कॉन्सोनंट आणि सी व्ही सी म्हणजे होते कॉन्सोनंट वोवेल्स कॉन्सोनंट शब्द. तर चला आपण आता स्टार्ट करूया. तर सर्वात पहिलं बघा you plus N, ज्याचा यूचा अर्थ होतो म्हणजे यूचा उच्चार निघतो अ आणि एनचा उच्चार निघतो न. तर हे अ आणि न मिळून तयार होते अन. जर हे तुम्हाला उच्चार माहीत नसेल काय फोनिक साऊंड कसे काढायचे, तर तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला समोर खूप सोपी जाणार. तर you plus N होणार अन, अ प्लस जी, बघा यूचा उच्चार आहे अ आणि जीचा उच्चार आहे ग, तर अ ग अग, काय म्हणायचं अग, यू जीला म्हणायचं अग. You plus B, you म्हणजे अ, बी म्हणजे ब, तर काय होणार अ ब. बघा अन अग अ. आता यू पी, ज्याचा फोनिक साऊंड आहे अ आणि प, तर याचा उच्चार निघणार अ प. यू आणि टीचा उच्चार निघणार अ ट. यू आणि डीचा उच्चार निघणार अ ड. यू आणि एमचा उच्चार निघणार अ म. यू आणि एसचा उच्चार निघणार अ स. समजलं? बघा तुम्हाला काय करायचं आहे, फक्त याचे फोनिक साऊंड लक्षात ठेवायचा आहे. असं समजायचं नाही या यू आहे तर याला यूस वाचायचं, तर याचा फोनिक साऊंड येते अ. तर सर्वांचे फोनिक साऊंड बराबर तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण काय करू, एक वेळा हे पूर्ण शब्द वाचून घेऊ. तर चला माझ्या पाठोपाठ तुम्ही पण म्हणा. चला म्हणा अ ग अ ग, डबल डबल आलं काय होत नाही, डबल डबल म्हणा. अ ग अ ब अ प अ ट अ ड अ म आणि अ स. तर हे तर झाले आपले V C word, vowels plus consonant. आता ह्या शब्दापासून आपण काय करू, सी व्ही सी शब्द बनवू आणि त्याचा वाचन कसं करायचं हे शिकू.
तर चला यू पासून आपण काय करू, सी व्ही सी वर्ड बनवू. सर्वात पहिला आपण शब्द बघितला होता अन. तर या अनच्या पुढं एक शब्द जोडल्यावर याचा कसा उच्चार निघते तर बघू. सर्वात पहिला आपण जोडू बीला. तर बी म्हणजे होते ब. तर ब आणि अन, ब आणि अन काय होणार बन. फ आणि अन फन, जी आणि अन गन, आर आणि अन रन, एस आणि अन सन, एन आणि अन नन. असे प्रकारे काय केले आपण अनपासून शब्द बनविले. आता अ पासून आपण काय करू, शब्द बनवू. आणि जी म्हणजे होते अ ग. तर बघा आता ज आणि अग जग, बी आणि अग बग, एम आणि अग मग, टी आणि अग टग, डी आणि अग डग, एच आणि अग हग, आर आणि अग रग. तर असे काय केले आपण यू जी म्हणजे अगपासून शब्द बनविले. आता असे शब्द बनवू आपण अ ब पासून. तर अपच्या पुढं कोणता शब्द जोडल्याने कसा उच्चार निघते ते आपण बघू. जसं बघा अगच्या पहिलं जोडले आहे सी, सी म्हणजे क, तर काय होणार क ब. एन प्लस अब न ब, टी प्लस अब ट ब, कारण टी म्हणजे ट येते तर याचा उच्चार ट. आरचा उच्चार येतो र, तर र प्लस अब रब. डीचा उच्चार येतो ड प्लस अब डब. एचचा उच्चार येतो ह, तर ह प्लस अब हब. एसचा उच्चार येतो एसचा उच्चार येतो स, स प्लस अब सब. असंच आपल्याला करायचं आता अपचं. बघा इथं लिहिण्यात गलती झाली आहे, अप लिहायचं असते असं अ आणि हे प, तर हे अप. तर आता याच्यापासून आपण शब्द शिक बनवूया. बघा अपच्या पहिले जर पी लावला, पी म्हणजे प, प plus up pub, C plus up, C म्हणजे होते क, तर क प्लस अप कप, एस म्हणजे होते स प्लस अप सब, वाय म्हणजे य होते तर य प्लस अप यप, एच म्हणजे ह, तर ह प्लस अप हब. अशा प्रकारे आपण काय केले आहे अन, अग, अप आणि अप याच्यापासून शब्द बनवलेले आहे. आता आपण काय करू, एक वेळा हे शब्द पूर्ण प्रकारे वाचून घेऊ. तुम्ही पण माझ्या पाठोपाठ वाचा म्हणजे तुमची पण चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होईल. तर चला म्हणा माझ्या पाठोपाठ, bun, fun, gun, run, sun, none आणि पण. नंतर जग, बग, मग, टग, डग, हग आणि रग.
कब, नब, टब, रब, डब, हब, सब. चला म्हणा पब, कप, सब, यप आणि हब. तर अशा प्रकारे तुम्ही हे शब्द आपल्या वहीमध्ये लिहून घ्या आणि याची चांगल्या प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला पण पट्टपट्ट इंग्रजी वाचता येईल आणि बोलता पण येईल. पुढचा शब्द बघूया आपण अट. तर अटच्या पहिले जर ब जोडला, ब म्हणजे बी, तर काय होणार आहे? ब प्लस अट बट. सी म्हणजे क प्लस अट कट. एच प्लस अट, एचचा उच्चार होतो ह, तर काय येणार? हट. जे प्लस अट, जे म्हणजे ज, तर काय होणार? जट. एन प्लस अट नट. अशा प्रकारे आपण अटचे उच्चार काढलेले आहे, म्हणजे अटपासून बनलेले शब्द आपण वाचन केले. आता असे शब्द बघूया आपण. अ ड, यू डी म्हणजे होते अ ड. तर बघा एमचा उच्चार निघतो म, म प्लस अट मड. बी प्लस अट, बी म्हणजे ब, तर काय होणार? बट. सी प्लस ड अट, सी प्लस अट कट, कारण क. तसंच स प्लस अट सट, ड प्लस अट डट. अशा प्रकारे आपण काय केले आहे? अटचा उच्चार शिकलेला आहे. आता तसंच आपण शिकूया अमचा. तर बघा जी म्हणजे ग, ग प्लस अम गम, स प्लस अम सम, र प्लस अम रम, प प्लस अम पम, न प्लस अम नम. असंच आपण शिकूया आता असचे. तर हे ब आहे, तर ब प्लस अस बस. जी, जी म्हणजेच ग, तर ग प्लस अस गस. हे आहे एल, तर एल प्लस एस, एलचा उच्चार निघतो ल, तर काय येणार याचा उच्चार? लस. पी प्लस अस, पी म्हणजे प, मग याचा उच्चार पस. एम म्हणजे होते म, मग म आणि अस मस. अशा प्रकारे आपण काय केलेले आहे? अट, अट, अम आणि अस यांचे उच्चार काढले. आता हे शब्द एक वेळा आपण वाचून घेऊया. चला तुम्ही पण माझ्या पाठोपाठ वाचन करा. चला म्हणा बट, कट, हट, जट आणि नट. गम, सम, रम, पम, नम. नंतर लास्टमध्ये बस, गस, लस, पस आणि मस. तर असे आपण काय केले आहे? शब्द वाचन केलेले आहे. हे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला वाचन करताना काम येणार. आणि हे सर्वचे सर्व शब्द तुम्ही परत परत वाचून पहा.
तरच तुम्हाला इंग्रजी वाचताना कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा पा प्रकारे आपण यू ज्याचा फोनिक साऊंड आहे ओ याच्यापासून व्ही सी आणि सी व्ही सी वर्ड बनवायचं शिकलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना इंग्रजी वाचन करता येत नाही पण इंग्रजी वाचन करायची इच्छा आहे, तर त्यांना पण इंग्रजी वाचता आली पाहिजे, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी दिलेल्या ह्या सेंटेन्सचा सराव करा.